नमस्कार, मी सौ Meera Chandrakant Pevekar. मीराच्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सणासुदीच्या दिवसांमध्ये गोड धोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर तिखट जेवण झालेच पाहिजे. म्हणूनच आज अगदी झटपट होणारे कांदा खोबऱ्याचे वाटण न घालता करणार आहोत ढाबा स्टाईल मटण. चला तर मग कृतीकडे वळूया. गॅस मध्यम आचेवर ठेवून कुकरमध्ये अर्धा किलो मटण घाला. हे मटण मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता त्यावर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक चमचा तेल आणि एक कप पाणी घाला. हे सर्व एकजीव करून घ्या. आता कुकरचे झाकण लावून चार शिट्या होऊ द्या. चार शिट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करा. कुकरला थंड होऊ द्या. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. गॅस मध्यम आचेवर ठेवून पातेल्यामध्ये चार चमचे तेल घाला. यावर अर्धा चमचा शाही जिरे आणि दोन दालचिनीचे तुकडे, चार काळी मिरी, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, दोन लवंग, दोन तमालपत्र आणि दोन जावेत्री घाला. हे ढवळून घ्या. आता दोन मोठ्या कांद्यांची पेस्ट घालून पाच मिनिटे शिजवून घ्या. तुम्ही बघू शकता कडेने तेल सुटू लागले आहे. याचा अर्थ कांदा छान शिजलेला आहे. आता यावर दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालून परतून घ्या. दोन टमाट्यांची पेस्ट घालून परतून घ्या. आता दोन चमचे काश्मीरी मिरची पूड, एक चमचा धणे पूड, एक चमचा जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि तीन हिरव्या मिरच्या. हे एकजीव करून दोन ते तीन मिनिटे छान शिजवून घ्या.
कुकर थंड झालेला आहे. हे उकडलेले मटण या मसाल्यामध्ये घाला आणि पाच मिनिटे छान परतून घ्या. यावर एक कप मटण स्टॉक घाला. छान एकजीव करून घ्या. अर्धा चमचा कसुरी मेथी, हिला मी भाजून कुस्करून घेतली आहे, परतून घ्या. आता दहा मिनिटे झाकण लावून शिजू द्या. दहा मिनिटे झालेली आहेत. मस्त सुगंध सुटलेला आहे, तरी देखील छान आलेली आहे. यावर थोडे आल्याचे काप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून घ्या. याआधी मी काही मटणाच्या रेसिपी केलेल्या आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. मटण छान शिजले आहे. गॅस बंद करून एका बाउलमध्ये काढून घ्या. खोबऱ्याच्या वाटणाची कटकट नाही, अगदी घरगुती मसाल्यामध्ये लज्जतदार, चमचमीत आणि झटपट होणारे जबरदस्त असे ढाबा स्टाईल मटण तयार झाले आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा.
या रेसिपीमधल्या काही महत्त्वाच्या टिप्स. पहिली, बकऱ्याच्या मटणामधून आपल्याला मुबलक प्रमाणात लोह आणि कॅल्शियम मिळते. दुसरी, यामध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन असतात, त्यामुळे आपली हाडे बळकट होतात. तिसरी आणि महत्त्वाची, बकऱ्याच्या मटणामध्ये झिंक असते, त्यामुळे आपली इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.